देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याने कर्जतमध्ये भाजपचा आनंदोत्सव. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्तीच्या निमित्ताने कर्जत बाजारपेठेतील टिळक चौकात भाजप कार्यकर्त्यांनी उत्साहाने जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण आणि घोषणांनी परिसर उत्सवमय झाला होता. कार्यकर्त्यांनी एकत्र येत फडणवीस यांच्या निवडीचे स्वागत केले. पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवेंद्र फडणवीस जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शविण्यासाठी मिठाई वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला भाजपचे अनेक स्थानिक नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण ठाकरे, कर्जत विधानसभा प्रमुख, हृषिकेश जोशी, भाजप युवा मोर्चा प्रदेश सदस्य, मृणाल खेडकर, महिला मोर्चा प्रदेश सचिव, विनिता घुमरे, जिल्हा सचिव, प्रीती तिवारी, कर्जत तालुका उपाध्यक्ष, प्रज्ञेश खेडकर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष तसेच इतर प्रमुख कार्यकर्त्यांनीही या सोहळ्यात सहभाग घेतला.
भारत माता की जय! देवेंद्रजी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। देवेंद्रजी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे। अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. कशा प्रकारे आपण आनंद साजरा करताय?
आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना एक आनंद, एक उत्साह निर्माण झालेला आहे. आपण पाहिले असेल, दोन हजार एकोणीसला देखील देवेंद्रजीने मेहनत करून या राज्यामध्ये सरकार आणलं होतं, परंतु काही लोकांनी सत्तेत युतीमध्ये राहून सुद्धा नंतर काही त्यांची भूमिका बदलली आणि भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षात राहावं लागलं. त्यानंतर त्यानंतरची ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये हा विजय नसून महाविजय आहे आणि हा नेता नसून हा आमचा महानेता म्हणावा लागेल. या आपल्याला या निमित्ताने एवढं सांगतो.
आगामी काळात आपण कर्जत तालुक्यात पक्षवाढीसाठी आता काय काय प्रयत्न करणार आहात?
तर भारतीय जनता पार्टी गावोगावी पोचावी, खेडोपाड्यात पोचावी, वाडी वस्त्यांमध्ये पोचावी, आदिवासी भागामध्ये पोचावी, याकरता मी आणि माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी प्रयत्न करीत आहेत. आणि ह्यापुढे अधिक काम करून भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघामध्ये सर्व निवडणुकांमध्ये यश मिळेल या दृष्टीने आम्ही पुढील वाटचाल करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये इतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याला पदावर बसलेले दिसतील. आ- आणि पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री आमचा असल्याकारणाने, मंत्रिमंडळ आमचं असल्याकारणाने येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघाचा विकास होईल आणि त्या दृष्टीने आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करू.
मागील काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर निधी देखील आणलेला आहे रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून. आता मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस झालेले आहेत. आगामी काळात तुम्ही अ, कर्जत तालुक्यासाठी कोणता निधी आणणार आहात का?
आम्ही कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेतो आणि त्या कार्यकर्त्यांच्या गावामध्ये कुठली विकास कामे पेंडिंग असतील ती पेंडिंग कामं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आता आमचं राज्य सरकार भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही त्याच्या नोंद घेऊन त्या आमच्या पक्षश्रेष्ठींना कळून त्या त्याचा पाठपुरावा मी स्वतः करेन आणि ह्या मतदारसंघामध्ये चांगलं भरीव काम करता येईल अशा पद्धतीने आपण काम सर्व कार्यकर्त्यांना घेऊन करू.
दादा.